सिंहाला हातात घेऊन व्यक्तीनं घेतली अवकाशात झेप, अनोख्या पॅराग्लायडिंगचा व्हिडिओ व्हायरल. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ बऱ्या वाऱ्याच्या वेगानं व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका व्यक्तीनं सिंहाला हाता हातात घेतलंय आणि दोघंही हवेत उडत आहेत. पॅराग्लायडिंग करत जमिनीवरून जंगलावर राज्य करणारा सिंह आता आकाशात झेप घेताना दिसतोय. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की सिंह पॅराग्लायडिंग हार्नेसनं व्यवस्थित बांधलेला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सिंह काही घाबरलेला नाही, तो गर्जना करत नाही, उलट उंच पर्वताच्या दिशेनं शांत नजरेनं पाहत आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच राजेशाही शांतता दिसून येते. हे दृश्य इतकं अकल्पनीय आहे की अनेकांच्या डोळ्यावर विश्वास बसलेला नाही. या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या कमेंट्सचा पाऊस पडलाय. काहींनी याला शुद्ध वेडेपणा म्हटलंय, तर काहींनी साहसाची कमाल. अनेकांना याचं आश्चर्य वाटलं, पण त्याचबरोबर प्राण्यांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करणारेही कमी नाही. सिंहाला जबरदस्तीनं हवेत उचलणं योग्य आहे का, असा प्रश्नही अनेकांनी विचारलाय. तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ फक्त धक्का देणारा आहे की विचार करायला लावणारा? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.